नमस्कार मंडळी, Kokani lifestyle या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत करतो. मित्र, मी आज आलो आहे लोअर परेलला शिवशक्ती अपार्टमेंट या ठिकाणी. माझा मित्र दीपक दोडके राहतो आणि त्याची आज हळद आहे. तर हळदीचा प्रोग्राम मी तुम्हाला दाखवणार आहे. चला तर पाहूया हळद. मित्र, या मैदानामध्ये आपल्या दीपकची हळद होणार आहे आणि ह्या मैदानाची मित्र तुम्हाला खासियत सांगतो की कबड्डीचं माहेरघर किंवा कबड्डीची पंढरी म्हणून ओळखलं जाणारं शिवशक्ती क्रीडा मंडळ, या मंडळामध्ये जे कबड्डीचे खेळाडू तयार झाले ते याच मैदानामध्ये तयार झाले आणि पुढे कोणी गव्हर्मेंट जॉबला लागलं, कोणी पुढे उच्च पदावर कामाला लागलं, चांगल्या चांगल्या पोस्टला कामाला लागलेत. असे ह्या उत्तम प्रकारचे खेळाडू इथे तयार झाले. आणि त्याचबरोबर इथे मारुतीरायाचं सुद्धा मंदिर आहे, तुम्ही पाहू शकता.
हळद लागली, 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 हळद लागली. चल मार तू कल्टी, मुझको सिखाना तू शान पट्टी, सुन के मेरा नाम है सबकी फटती. मर्द मराठ्याचा तेवर हा सारा, लाखातला मी तुझा दिलवाला, लाखातला मी तुझा दिलवाला. हळदीचा हा बहाणा, दुधात धिंगाणा, ऐसी खुशी छाई हो गया मैं दीवाना. जुळली लग्नाची बेडी, हळद लागली, हळद लागली, हळद लागली.
Everybody make it drop.
हा आपला मित्र दीपक आणि याची आज हळद. तर आणि याच मैदानामध्ये खेळून मोठा झाला आणि याच मैदानामध्ये त्याची हळद आहे. तर दीपक, तुला कसं वाटतंय?
आज मला खूप छान वाटतंय. माझा मित्र माझ्यासाठी 5 वर्षापासून ब्लॉग बनवतोय. माझ्या मित्राच्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. आवडेल तुम्हाला नक्की, पण एकदा तुम्ही बघून घ्या. आज माझ्या हळदीला किती गर्दी आहे, काय आहे ते बघा तुम्ही.
मित्रो, असा होता आजचा ब्लॉग. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूचे बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझ्या नवीन व्हिडिओचा नोटिफिकेशन सगळ्यात पहिले तुम्हाला मिळून जाईल. भेटू एका नवा जोरा व्हिडिओमध्ये. तिथपर्यंत tata, bye bye, take care. पाहत राहा Kokani lifestyle.